मित्रांनो, वेळेची किंमत सर्वांनाच कळत नाही, पण एखाद्या व्यक्तीवर जशी वेळ येत असते त्या वेळेची किंमत त्याला कळत असते. सध्या अशाच एका एका मिनिटाचा व्हिडिओ समोर आलाय. त्या एका मिनिटात काय झालं असतं तो व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील समजेल. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की या हॉलमध्ये एक व्यक्ती आपल्याला दिसत आहे. तो व्यक्ती वॉशिंग मशीनमध्ये आपले कपडे टाकून वॉशिंग मशीन चालू करून तिथून जात असतो, पण कदाचित त्याला कल्पना नसावी की पुढे काय घडणार आहे ते. होय मित्रांनो, तो व्यक्ती वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकून त्या रूममधून बाहेर जातो. जसा त्या रूमचा दरवाजा लागतो, अगदी काही सेकंदातच त्या वॉशिंग मशीनचा स्फोट होतो. एवढा मोठा स्फोट होतो की ती पूर्ण खोली हादरते. समोर लावलेली काचेची भिंत पूर्णपणे खाली कोसळते आणि तो व्यक्ती जस्ट तिथूनच गेला होता. आता वेळेची किंमत काय असते ती नक्कीच त्या व्यक्तीला कळाली असेल. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला असेल तर नक्कीच आपलीही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.